असं आहे हे कल्याणचं खेकडा market.
शाडू मातीतला खेकडा आहे आपल्या इकडे.
फक्त ते चावत्या म्हणून जीव तर
सगळे गावठी आपले लोकल कोंबडे. बघा ह्या डोलीवर ओळखायचा खेकड्यांची साईज बघा तेवढं. कोणता गेलेत का?
मग डोले बघ आमचे.
या बघा, हे बघा, कधी पण या, जेव्हा इच्छा होईल खायची तेव्हा या. हे मला वाटतं किलो घेतले तर एक आणि ना पकडायची हिंमत पाहिजे. मध्ये नाही बसत.
सध्या बंद मग खेकडे याच्यावर.
आणि स्वतः खेकडे पकडत नाही तर दुसऱ्यांकडे विकत घेऊन
दमाला, तापाला, कावीला चांगले.
म्हणून पावसाळ्यात जास्त खातात लोक खेकडे.
सोमवार गुरुवारचा पण असते, बारा मास येतात.
बघा सर्व खेकडेवाले बसलेत. नमस्कार मंडळी, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता मी आहे कल्याण स्टेशनला, आपल्या पाठीमागे आहे कल्याण स्टेशन आणि मी कल्याणला आलो होते खेकड्यांसाठी. म्हणजे सध्या पावसाळा सुरू आहे आणि पावसाळ्यात खेकडे जास्त प्रमाणात खाल्ले जातात, म्हणजे खेकडे जास्त अवेलेबल पण असतात आणि जास्त खाल्ले पण जातात. आणि कल्याणला भरतं खेकड्यांचं market, खूप मोठं market असतं, म्हणजे बरीच लोकं असतात खेकडेवाले. तर तेच एक्सप्लोर करायला आपण आलो होतो आता. त्या आधी पण आपण केलेलं आहे, म्हणजे ऑलमोस्ट दरवर्षी आपण पावसाळ्यात इथे येतोच ह्या खेकडा market ला. आणि बाजूलाच आहे स्टेशनपासून हार्डली एक पन्नास मीटर पण नाही आहे, त्याच्या आतमध्येच आहे खेकड्याचं market. पण कल्याणच्या वेस्टला, कल्याण वेस्टला, कल्याण स्टेशनपासून बाहेर पडल्यावर वेस्ट साईडला. तर चला आता तिथे कोणते खेकडे अवेलेबल आहेत आणि काय रेट नाही ते सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि सध्या महिना चालू आहे तो आषाढ, सध्या आषाढ महिना सुरू आहे आणि आता एक दहा बारा दिवसानंतर श्रावण चालू होणार आहे. त्याच्या आधी मस्त मस्त असे खेकडे खाऊन घेऊया. चला तर मग जाऊया खेकडा market मध्ये. आणि तुम्हाला दिसतंय काय पाठीमागे नवीन फ्लायओव्हरचं काम सुरू आहे, त्याच्या खालूनच जायचं आहे, जास्त लांब नाही आहे, बाजूलाच आहे तिथे. आणि सध्या हे बघा फ्लायओव्हरचं काम सुरू आहे आणि ह्याच्या खालीच बसतात खेकडेवाले. आता मला ते दिसतंय सगळे बसलेत खेकडेवाले, खेकडेवाल्या ताई असतात सर्व. बघा सर्व खेकडेवाले बसलेत. आणि बघा खेकडे, काळ्या पाटीचे खेकडे. कसे ताई खेकडे?
सातशेला वाटावे.
सातशेला वाटा, म्हणजे सहा खेकडे
पाचशे वगैरे.
पाचशे पर्यंत येईल. सातशे रुपये वाटा त्यांचा. सहा खेकडे आहेत, अशी साईजचे खेकडे. आणि हे मोठे आहेत, हे कसे आहेत?
मोठे सहा हजारला.
किती? हजारला. बघा हे हजार रुपयाला सहा, एक दीड किलोपर्यंत बसतील ना हे खेकडे? एक ते दीड किलोपर्यंत बसतील बघा खेकडे. बघा. आणि नर आहे की मादी आहे?
मांदी.
मांदी आहे बघा, ही मांदी आहे. आणि बारकी साईज कशी आहे ताई?
पाचशेला.
पाचशेला. किती आहे ते?
चौदा आहे.
बघा पाचशे रुपयाला चौदा खेकडे. ते बारके आहेत, साईज बघा बारीक आहे. आणि हे कसे देते मग?
या दहा आहे.
या कितीला?
या पण पाचशे.
या पण पाचशेला, या पण पाचशेला दहा. असे खेकडेवाले सर्व बसलेले आहेत ताई वगैरे.
आणि इकडे मोठे आहेत. कसे ताई दिले खेकडे? बाराशेला. बघा बाराशेला सहा खेकडे. भाव होईल, कमी जास्त होतील, जास्त नाही कमीच होतील, हा कमी होईल पण भाव करा. आणि इकडे बघा अशा डोलीमधनं खेकडे पकडून आणलेले आहेत. कुठनं आणले ताई खेकडे? हे पण कोल्हापूर कराड ह्या साईडचेच खेकडे आहेत. हे बघा. आणि इकडे लोकल पण येतात, कसाऱ्याचे पण येतात, गोटीचे पण येतात, सगळे मिक्स खेकडे आहेत, पण सगळे नदीचे आहेत. हा सर्व गावठी नदीचे खेकडे.
गावठी गावठी
हा वाटा कसे म्हणाले?
चारशेला तीनशेला देणार.
बघा तीनशे रुपयाला देणार सहा खेकडे. आणि हे किलो पण नाही बसणार, किलोच्या पेक्षा कमीच होतील थोडेसे, पण तुम्हाला तीनशे रुपयात मिळतील. पावणा किलोच्या वर होतील आठशे ग्रॅम पर्यंत सहा खेकडे हे. आणि बघा कसे मस्त काळ्या पाटीचे खेकडे आहेत, पळतायत.
सकाळी सात वाजता येतो,
सकाळी सात वाजता आणि सात वाजल्यापासून दिवसभर.
रात्री नऊ दहा वाजेपर्यंत चालतात.
मग तर खेकडे आहेत कुठे बाकीचे? एवढेच खेकडे आहेत.
संपल्या का आम्ही घरी जातो.
संपले की घरी संपेपर्यंत. रोज असता की फक्त रविवारचे? रोज म्हणजे या पावसाळ्यात रोज ना, पावसाळ्यातले चार महिने.
सोमवार गुरुवार नसतो आम्ही.
सोमवार आणि गुरुवार नसतात. बघा सोमवार गुरुवार नसतात, बाकीचे सर्व वारी इथे असतात पावसाळ्यामध्ये स्पेशली.
कमी जास्त करून देतो आम्ही.
आणि कमी जास्त करून मिळेल रेट तुम्हाला, काय प्रॉब्लेम नाही. आणि खेकडेच खेकडे आहेत.
सोमवार गुरुवार बारामास असते. सोमवार गुरुवारचा पण असते, बारामास येतात काही काही.
हा बारा महिने पण येतात लोक. हा म्हणजे बारा मास म्हणजे बारा महिने येतात लोक इथे.
आता येत पावसाळ्यात
पावसाळ्यात जरा जास्त लोक असतात इकडे. हा बाकीच्या दिवशी पावसाळा संपल्यानंतर कमी लोक असतात असतात ना.
कमी, पाऊण महिने बी असतात.
बघा श्रावण महिन्यात पण असतात. म्हणजे तुम्हाला सप्टेंबरपर्यंत खेकडे आले एवढे भरपूर भेटतील तुम्हाला, सप्टेंबर नंतर कमी होतील.
हे औषध आहेत ना, गावठी आहे, औषध
काय म्हणताय?
मला चांगले आहेत कावीला,
आहे ते गावठी.
औषधी खेकडे आहेत. बघा औषधी खेकडे त्यांनी म्हणून पावसाळ्यात जास्त खातात लोक खेकडे. हा
दमाला वगैरे चांगले आहेत ते.
काय म्हणताय?
दमाला, तापाला, कावीला चांगले आहेत ते.
बघा दमाला का तापाला कावीळला चांगले असतात. आणि छोटे छोटे खेकडे कसे देते?
एक दोनशे तीनशेला वाटा.
हा किती आहे त्याच्यामध्ये?
भरपूर आहेत,
हे बघा जवळजवळ दहा बारा खेकडे आहेत जास्त.
दहा बारा डझनच्या वरती आहेत.
हा डझनच्या वरतीच, बाराच्या वरती आहेत. आणि दोनशे रुपयाला मिळतील तुम्हाला, दोनशेला मिळतील तुम्हाला.
तीनशे सांगतो, दोनशेला देतो.
बघा हे खेकडे,
मामा इकडे या. हो मामा इकडे.
ते पाहिजे
हे बघा हे खेकडे. आणि केवढे मोठे आहेत बघा. आणि बघा ह्याच्या खाली बघा केवढे मोठे खेकडे आहेत.
हे बाई,
कसे दिले हे?
त्या सहाशे सहा आठ हजाराला बारा,
सहाशेला किती? हजाराला बारा पीस. आणि बघा सहाशेला सहा देते, हजार रुपयाला बारा पीस देते खेकड्यांचे.
हजाराला बारा.
आणि कुठून आले तुम्ही?
आम्ही भाऊ कल्याणच्या जाऊ
कल्याणचेच आहेत.
वाडेकर.
तुम्ही तिकडनं आणता काय खेकडे?
आम्ही माल घेतो तिथं, विकत घेतो आम्ही.
घेता काय? कुठ? ओके, कर्जतवरनं. बघा कर्जतवरनं हे
गरीब माल आम्ही जास्त आम्हाला महाग भेटत.
आठ आठ नऊ नऊ हजाराचा माल घेता भाऊ आम्ही.
ओके. आणि
आता घरात बसून काय कराल? याला दोन पैसे भेटला तर पोरांना खायला जेवा बिवाला कोण देणार आहे?
हा बरोबर आहे,
हे असं धंदा आमचा.
बरोबर आहे. हे बघा, हे म्हणजे हे स्वतः खेकडे पकडत नाही तर दुसऱ्यांकडे विकत घेऊन खेकडे इथे विकायला येतात. कर्जत घ्या तुम्ही, आसनगाव, कसारा, गोटी या साईडवरनं खेकडेवाले पकडून आणतात खेकडे आणि इकडे आणून विकतात लॉटमध्ये यांना, आणि मग इकडे विकायला बसतात खेकडे.
ते बी एवढले एवढले आठ हजार नऊ हजार एवढले बस येतात.
हे भेटतात. हा बघा, सध्या खेकड्यांना मागणी जास्त असते पावसाळ्यामध्ये, कारण त्यांनी सांगितलं ते आयुर्वेदिक पण असतात.
मग काय करतात? शंभर
तर पावसाळ्यामध्येच का आयुर्वेदिक असतात माहीत नाही, कोणाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा. आणि बघा ते बरेच आहेत खेकडेवाले, एक दोन नाही तर बरेच आहेत आणि सगळ्यांकडे सेम खेकडे, सेम, काही फरक नाही. तुम्ही कल्याण कोळीवाड्याचे बघा हे, मग तुम्ही मच्छी market मध्ये नाही बसत असं आहे काय? मच्छी market चालू नाही आहे ना, पण
market आता मच्छी जरा बंद झाले म्हणून खेकडे
खेकडे विकायचे बघा, म्हणजे काय ना काय करत राहायचं. आणि हे नॉनव्हेज खाणारी लोक काय कमी होत नाहीत, मच्छी नाही तर खेकडे. हा, आता सध्या खेकडे भरपूर मिळतात, त्यामुळे खेकड्यांवरती सगळे आहेत. आणि कसे दिले खेकडे हे?
हे सातशेला आहे, सहा आहे.
हे बघा, सातशे रुपयाला सहा आहेत.
हे पाचशेला, हे पाचशेला,
आणि हे कितीला?
हे पाचशे रुपये, हे पण पाचशेला.
हे बघा, हे पाचशेला, हे सहा सात आहेत, ते पण जास्त आहेत, हे दहा आहेत.
हे दहा आहे, पाचशे.
बघा, म्हणजे साईज लहान होते पण क्वांटिटी वाढते, रेट तोच आहे सातशे रुपये. आणि बघा हे मस्त मोठे मोठे खेकडे तिकडे. हे बघा केवढा मोठा डेंगा आहे खेकड्याचा, पाहिलात का? हे ना पकडायची हिंमत पाहिजे, डेंगा मारला तर काय खरं नाही.
हे बाराशेला सहा आहे.
हे बघा, हे बाराशे रुपयाला साईज, साईज मोठी आहे.
हे सातशेला सहा आहे, सात आहे.
आणि हे बघा, सातशे रुपयाला सात देतात ताई.
द्यायचा भाव बोला तर पाचशेला देणार आहे.
हा बघा, हा पाचशे रुपयाला देणार ताई, म्हणजे कमी होतात रेट, काय प्रॉब्लेम नाही. आता फिक्स रेट असा काय नाही. आणि भरपूर आहेत खेकडे, असं काय नाही, तुम्हाला या खेकडे शंभर टक्के मिळणार. तिकडे बघा हे भरलेले आहेत. आणि हे बघा साईज, मोठी मोठी साईजची आहे तिकडे. आणि इकडे बघा साईज खेकड्यांची, बापरे एकदम मोठी साईज आहे. हा फुल हे कसे देते?
ते पंधराशेला सहा.
पंधराशे रुपयाला सहा. साईज बघा केवढी आहे खेकड्यांची. हे मला वाटतं किलो घेतले तर एक दोन तीनच बसतील ना.
हा, पण आम्ही किलोवरती नाही, नगावरती.
हा, हे ते किलोवरचं market नाही, हे सगळं नगावरचं market आहे. बघा, खेकड्यांचे एकदम म्हणजे असं डालीच्या डाली भरलेल्या आहेत, काय कमी नाही खेकड्यांची. या तुम्ही दिवसभर खेकडे मिळतील तुम्हाला, कधी पण या, जेव्हा इच्छा होईल खायची तेव्हा या. आणि इकडे बसली आहे पुष्पा ताई. हा हे बघा पुष्पाताई. आणि तुम्हाला वर्षाचे बारा महिने दिसेल तुम्हाला इकडे.
इथंच आहे.
आणि ते पण पुष्पाताईचंच आहे. हा बघा, ते पण पुष्पाताईचंच आहे.
हा, जाऊ आहे तू पुष्पाताई.
हा, आणि बघा हे पण पुष्पाताईच आहे, पुष्पाताईची जाऊ आहे. म्हणजे पूर्ण घरगुती बिझनेस आहे, घरचा बिझनेस आहे हा खेकड्यांचा. आणि ही तुम्हाला बारा महिने भेटेल. आताच तसं पावसाळ्यात असं नाही, तर बारा महिने पुष्पाताई भेटणार इकडे तुम्हाला, काय टेन्शन नाही.
हा, बारा महिने भेट.
आणि कसे दिले आज खेकडे?
या बाराशेचे.
हे बघा बाराशेचे सहा.
माल एकच नंबर आहे.
हे बघा, बापरे, तर बघूनच भीती वाटते.
या पाचशे रुपयाच्या पूर्ण.
आणि हे पाचशे रुपयाचे आठ दहा पीस आहे ते पाचशे रुपयाचे.
हम्म.
आणि मुठे संपलेत ना आता, मुठे येत नाही ना, बंद झाले बघा मुठे.
मुठे बंद झाले.
आपल्याला लेट झालं या market ला यायला. इकडे पण खेकडे आहेत, मला जे पाहिजे ते. आणि हा नर आहे बघा, हा नर आहे.
हा, हे नर आहे.
आणि बघा इकडे नरच दिसत आहेत.
नरच चांगला असतं त्याच्यामध्ये. ही मादी आहे.
हा, आणि बघा ही मादी आहे, दिसले का बघा, नर आणि मादी असा फरक असतो, तुम्हाला दाखवलं बऱ्याच वेळा.
ए दादा,
आणि काळ्या पाठीचे आहेत. आणि हे कुठले आसनगावचे आहे का?
ना ह्यो आपला इथूनचा आहे कसारात.
कसाऱ्याचा. बघा हे कसाऱ्याचे खेकडे आहेत. आणि या ताईंकडे तुम्ही वर्षाचे बारा महिने या, फक्त सोमवार गुरुवार सोडून, हा कधी पण या, तुम्हाला सकाळी इथे सात वाजल्यापासून दिसेल, दुपारपर्यंत नक्की असते.
कधी पण या. दोनला गेलेले आहेत माल आणायला.
दोनदा गेलेत का?
मग डोले बघ आमचे.
बघा हे बघा, रात्री दोनला जात माल आणायला असे खेकडे.
येऊ. ही बाई फसली.
हे बघा इकडे पण सर्व खेकडेवालेच बसलेले आहेत. म्हणजे ह्या ब्रिज खाली ना सर्व खेकडेवालेच दिसतील तुम्हाला, खेकडेच खेकडे, पाहिजे तेवढे खेकडे. हे बघा केवढा मोठा खेकडे आहेत बघा. कसे दिले?
पंधराशेला सहा.
पंधराशेला सहा. हे बघा हे पंधराशेला सहा वाले, साईज बघा केवढी आहे. आणि नर मादी मिक्स मिळेल तुम्हाला. आणि फक्त मादी पाहिजे तर भेटेल काय? भेटेल. आणि हे हिरव्या पाटीचे पण विकताय काय? हे कसे?
सहाशेला.
हे सहाशे रुपयाला सहा.
हा, सगळ्या मांदे.
हा, म्हणजे ह्या सगळ्या मादे आहेत. आणि हे बघा हे हिरव्या पाटीचे आहेत हे.
काय मी
आणि हे खाडीचे आहेत हा, हे नदीचे नाही, हे खाडीचे आहेत. हे बघा खाडीचे खेकडे पण तुम्हाला भेटणार.
अरे मी तुम्हाला बाराशेच मागते.
आणि पुढे गर्दी बघा केवढी आहे तिकडे, खेकड्यांची साईज बघा केवढी. आणि हे कसे म्हणाले ताई?
हजाराला सहा आहे.
हजार रुपयाला सहा. बघा हजार रुपयाला सहा खेकडे. तुम्ही भाव करा, थोडासा कमी होईल. हे बघा थोडे मोठे मोठे, हजार रुपयाला सहा.
देऊ भाऊ तुम्हाला.
आणि मोठी साईज आहे खेकड्यांची. इकडे हे सर्व असे खेकडेवाले आहेत ताई. आणि बघा इकडे तुम्हाला कराड कोल्हापूर साईडचे खेकडे मिळतात. हे बघा. आणि कसे म्हणाले ते? हजार रुपये.
बाराशे ते हजारला दे.
बघा बाराशे रुपयाला सहा खेकडे आहेत. हे खेकडे आहेत बघा, टमाटम भरलेले एकदम. हजार रुपयापर्यंत सहा मिळतील तुम्हाला. हे बघा इकडे. आणि हे बघा ह्या डोलीवर ओळखायचं, कराड सातारा कोल्हापूर साईडने आले ना की असे ह्या ह्याच्या येतात खेकडे.
आणि हे बघा, बारके जर तुम्ही घेताय तर चारशे रुपयाला आठ खेकडे मिळतील तुम्हाला. बघा, आणि हा सीझन आहे पावसाळा, ह्याच्यामध्येच खेकडे खायला मजा आणि खेकडे पण भरपूर मिळतात तुम्हाला. तुम्ही जर इकडे खेकडे घ्यायला येताय तर तुम्हाला इथे कोंबडे पण मिळतील. कोंबडे आहेत का दादा?
बरे दोन्हीच आहे.
दोनच राहिले आहेत. कसे कसे देत आहे
नाही ना, माल नाही भेटत पाऊस. हे सहाशे, सातशे, आठशे रुपये कोंबडा.
साईजवर? आणि किलोचा काय हिशोब नाही. बघा, किलोचा काय हिशोब नाही, साईजवरती.
प्युअर.
आणि कुठले कोंबडे असतात इकडचे?
हे धसई, मुरबाड, कसारा, खेडेपार.
ओके, जसं आहे मुरबाड कसारा. आणि हे बघा, हे दादा ना दर रविवारी तुम्हाला इथे भेटतील. बुधवार, शुक्रवार, रविवार इकडे मिळतील. कोंबडे घेऊन बसलेले असतात. आणि हे सगळे गावठी आपले लोकल कोंबडे, बॉयलर वगैरे नाही. आणि जशी साईज असेल तसे मिळतील तुम्हाला पाचशे, सहाशे, सातशे, आठशे या रेटने. तुम्ही येऊन रेट करा आणि मस्तपैकी कोंबडे पण घ्या. खेकडे तर आहेतच, कोंबडे पण घ्या.
चांगले दिले तुम्हाला.
तर मस्तपैकी आणि बिंदास डेंगे तोडतात, आपल्याला जवळ जायला पण भीती वाटते.
ते त्यांची सवय असते.
<laughs>
काही नाही, आपण एका नदीत गेलो की आपल्याला आयडिया येते, असं काही नाही. फक्त ते चावते म्हणून जीव तळमळतो बस, दुसरं काही नाही.
जीव तळमळतो बस. आणि हे बघा, हे पण तुम्हाला कराड कोल्हापूर साईडचेच खेकडे मिळतील इथे या ताईंकडे. आणि वर्षाच्या बारा महिने इकडे असतात हा ताई. हा दादा पण कराडचाच आहे आणि खेकडे पण कराडचेच आहेत.
माल लय महाग झालाय.
बघा, हे कराडचेच आहे सर्व.
एक नंबर चवीला शाडू मातीचा खेकडा आहे आपल्या इकडे.
शाडू मातीचा. बघा
या दादा, खुश आहे ना?
कसे देतात, कसे पण हे बाराशेला सहा.
ते बाराशेला. हो.
बघा, बाराशे रुपयाला सहा खेकडे आहेत. बघा केवढे मोठे आणि याचा डेंगा बघा केवढा मोठा आहे.
दादा, थैली घ्या ना.
आणि ह्यांच्याकडे आलात तर वर्षाचे बारा महिने काय टेन्शन नाही, कायम इथेच असतात, जागा फिक्स आहे यांची. हे जरा वेगळेच दिसतात हा. हे आसनगाव आणि तुमचे कसारा वगैरेच्या खेकड्यांपेक्षा थोडे वेगळेच दिसतात हे खेकडे. हे जरा टमटमीत फुगलेले पण दिसतात. डेंगे केवढे मोठे आहेत. तर ठीक आहे मित्रांनो, असं आहे कल्याणचं खेकडा market, जे पावसाळ्यात खूपच खेकडेवाले असतात इथे. आणि पावसाळा संपल्यानंतर पण खेकडेवाले असतात, पण कमी असतात. इथे बरेचसे आहेत जे बारा महिने बसतात. आणि सोमवार गुरुवारी येऊ नका, बाकीच्या कुठल्याही वारी आहे तुम्हाला इथे खेकडेवाले भेटतील. सकाळी सात वाजल्यापासून तर दुपारपर्यंत पकडा, संपेपर्यंत म्हणतात पण संपतात लगेच. आणि हे सर्व नदीतले खेकडे मी तुम्हाला दाखवले. बाकी खाडीचे खेकडे भेटतात ते आतमधल्या market मध्ये आहेत, पण नदीतले खेकडे खायचे आहेत. आता या पावसाळ्यात तर नॉर्मली सगळे नदीचे खेकडेच भेटतात तुम्हाला जास्त प्रमाणात. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला खेकडे market चा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.